मिरजेत ख्रिश्चन बांधवांच्या शांती महोत्सवास मोठा प्रतिसाद. सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर आणि गायक डॉक्टर विजय बेनेडिक्ट यांच्या कार्यक्रमाने बांधव मंत्रमुग्ध. मिरज ख्रिश्चन चर्च, KDC, CNI व मिनिस्ट्री ऑफ ख्राइस्ट यांच्या सहभागितेतून तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व चर्चेस, वेगवेगळ्या संस्था यांच्या वतीने वैद्यकीय पंढरी असलेल्या मिरज शहरातील डॉक्टर वॉलनेस मिशन हॉस्पिटल क्रीडांगणावर दिनांक 28 ते 30 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत शांती महोत्सव संजीवन सभा संपन्न होत आहे. सदर सभा या प्रभू येशू ख्रिस्तांवर विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती बंधू व बहिणींसाठी 3 दिवसीय शांती महोत्सव प्रार्थना सभेचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवशी अनेक ख्रिस्ती बंधू आणि भगिनींनी या महोत्सवात सहभाग घेऊन मोठा प्रतिसाद दिला. तर सुवार्तिक दीपक होळकर यांनी प्रभू येशूची शिकवण उपस्थितांना सांगितली. तर ख्रिस्ती समाजातील सर्व बंधू व बहिणींनी या प्रार्थना सभेचा लाभ घ्यावा अशी शांती महोत्सव समितीच्या वतीने विनंती पुन्हा करण्यात येत आहे. सदर सभेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर यांचे परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन सुरू आहे. तसेच देवाची आराधना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉक्टर विजय बेनेडिक्ट यांच्या उपस्थितीने व गायनाने आलेले ख्रिस्ती बांधव आणि भगिनी मंत्रमुग्ध झाल्या. यावेळी शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव सी श्रीनिवास चोपडे, कोल्हापूर धर्मप्रांत secretary Ranjit Bhore, मिरज Christian church secretary Premdas Londhe, खजिनदार आदाम भोरे, father Deepak Londhe, Bharat Devkule, communication coordinator father Pintu Bhore तसेच ख्रिश्चन समाजातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.